पश्चिम महाराष्ट्रातील शरीर सौष्ठवपटूंसाठी सुवर्ण संधी. महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशन व body builders association of Sangli यांच्या मान्यतेने आणि माननीय प्रदीप आप्पा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित होत आहे एक मानाची स्पर्धा, यशवंत श्री भव्य शरीर सौष्ठव स्पर्धा, पश्चिम महाराष्ट्र श्री सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी जिल्हा मर्यादित. आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, जनसंपर्क कार्यालय, अंकलखोप. अंकलखोपमध्ये शरीर सौष्ठवचा थरार, सोलापूरचा पंचाक्षरी लोणार यशवंत श्री दोन हजार सव्वीसचा मानकरी. महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशन व body builders association of Sangli यांच्या मान्यतेने आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती गौरव समितीचे अध्यक्ष प्रदीप कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित यशवंत श्री दोन हजार सव्वीस हा पश्चिम महाराष्ट्र मर्यादित भव्य शरीर सौष्ठव स्पर्धेत सोलापूरच्या पंचाक्षरी लोणार यांनी विजेतेपद पटकावून मानाचा किताब आपल्या नावे केला. अंकलखोप येथे काल सायंकाळी सात वाजता मोठ्या दिमाखात हा सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना प्रदीप कदम यांनी अंकलखोप गावच्या ऐतिहासिक आणि पवित्र वारशाचे स्मरण करून दिले. या गावाने दोन आमदार दिले असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूळ अस्थी गावात आणणाऱ्या चार महान व्यक्तींमुळे या भूमीचे पावित्र्य मोठे असल्याचे त्यांनी नमूद केलं. तरुण पिढीमध्ये व्यायामाची आवड निर्माण व्हावी आणि त्यांच्यासमोर एक सुदृढ आदर्श राहावा या उद्देशाने या स्पर्धेचं आयोजन केल्याचे सांगत त्यांनी पुढील वर्षी राज्यस्तरीय यशवंत श्री दोन हजार सत्तावीस स्पर्धेचं आयोजन करण्याची ग्वाही दिली. अध्यक्षीय भाषणात बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट सरचिटणीस प्रताप पाटील यांनी प्रदीप कदम यांच्या कार्याचा गौरव केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेहमी समाज उपयोगी उपक्रमांना प्राधान्य देतो आणि प्रदीप कदम यांनी अंकलखोप येथील अस्थि स्मारकाचे अपूर्ण काम पूर्ण करण्यासोबतच सातत्याने सामाजिक कामात मदतीचा हात दिला आहे, असे सांगत या कामाची वरिष्ठ पातळीवर नक्कीच दखल घेतली जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अत्यंत अटीतटीच्या झालेल्या या स्पर्धेत पंचाक्षरी लोणार यांनी यशवंत श्री दोन हजार सव्वीस हा किताब पटकावला. त्याला मानाचा पट्टा, ट्रॉफी, प्रशस्तीपत्रक व रोख बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. सांगलीचा मयूर जल्ली प्रथम उपविजेता तर कोल्हापूरचा प्रतीक मगदुम द्वितीय उपविजेता ठरला. या स्पर्धेसाठी संघटनेचे संस्थापक मार्गदर्शक इनायत तेरदाळकर व सचिव विवेक संगपाळ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी व्यासपीठावर वाळवा तालुका अध्यक्ष केदार पाटील, संजय कोळी, निवास सावंत, महेश हजारे, तुषार सूर्यवंशी, सचिन कुराडे, कृषीभूषण रवी पाटील, प्रशांत पाटील, राहुल पाटील, आमिर पठाण, अनिल पाटील, अभिजित सावंत, अभिजित कौलगे, संजय शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. श्रीकांत माने यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केलं आणि डॉक्टर रवी पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले.
मी पंचाक्षरी लोणार सोलापूरचा. मला खूप अ, चांगलं वाटलं इथं आयोजन वगैरे व्यवस्थित केलं सर. खूप खूप धन्यवाद सर. असंच तुम्ही आमचं पो सो पोस्टपणला तुम्ही सपोर्ट करा सर. Thank you sir.
आज अंकलखोप या गावामध्ये आपण पूर्ण पश्चिम महाराष्ट्राची यशवंत श्री शरीरसौष्ठव स्पर्धा आयोजित केली. या स्पर्धेला पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या स्पर्धकांनी फार मोठ्या संख्येनं प्रतिसाद दिला. त्यांनी या ठिकाणी खूप चांगला परफॉर्मन्स केला आणि जो हेतू आपला होता की अंकलखोप आणि आपल्या तालुक्यातल्या तरुणांनी अशा पद्धतीनं जिममध्ये सराव करावा, आपली शरीर शरीरदृष्टी व्यवस्थित सदृढ करावी आणि तो हेतू खऱ्या अर्थाने सफल होईल. कारण आज या ठिकाणी ही स्पर्धा बघून निश्चितच अंकलखोपचे किमान पाच आणि तालुक्यातले किमान पंचवीस बॉडी बिल्डर या पुढच्या स्पर्धेमध्ये उतरतील एवढी मला आशा आहे. आणि अंकलखोप गावातल्या रात्रीचे बारा वाजले तरी गावातल्या सर्व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेला आपली उपस्थिती दाखवली. सर्व पंचमंडळी आणि असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, सर्व पत्रकार आणि सर्वांचंच मी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल आयोजक म्हणून सगळ्यांचं आभार मानतो.